निवारा आणि हवा. शाब्बास. आता बघा, त्यांनी उत्तर काय दिलं? पाणी. नंतर उत्तर काय आलं? अन्न. मग काय आलं? वस्त्र. मग काय आलं? निवारा. बरोबर, हवा. एवढ्या गोष्टी आल्या. मग पाणी कोण पितं? अन्न कोणाला लागतं? हवा कोण खातं? निवारा कोणाला पाहिजे? सगळ्यात महत्वाचं काय? आपण. महत्वाचे कोण? कारण आपल्याला सगळं लागतं ना, म्हणून आपण महत्वाचे. मग आपण म्हणजे चैतन्याचे पुतळे, म्हणजे आपण म्हणजे आपलं शरीर. काय? आपलं शरीर. आणि ते शरीर म्हणजे मानवी शरीर. कुठलं शरीर? मानवी शरीर. आता आम्ही तुमच्या येत होतो ना शाळेत, तर असं मोठं माकड, वानर, काय म्हणता तुम्ही? हा, ते असं मस्त उड्या मारत, शेपटी केवढं तरी उंच होतं, माणसा एवढ्या उंचीच होतं, असं ते गेलं, बरोबर? त्याच्यात आणि आपल्यात फरक आहे की नाही? हा, ही आली होती ना, तर ही काय म्हणते की एका वानराने ती कुठल्या गडावर गेली होती ना, तर ते बाईच्या मुस्कटात मारली. हा, म्हणजे का तिने काठी उगारली म्हणून मुस्काटात मारली. लक्षात आलं? म्हणजे प्राण्यांमध्ये पण ते आहे, पण आपण आणि इतर प्राण्यांची शरीरं, पक्ष्याची शरीरं ह्याच्यामध्ये फरक आहे की नाही? कारण इतर प्राणी आडवे, इतर पक्षी आडवे, साप आडवा आहे, कासव, मासे, कुत्रा, मांजर, कोंबडी, बकरी सगळे आडवे. आणि आपण पण आपण शक्य आडवेच राहतो, बरोबर? म्हणजे झोपून राहतो. म्हणजे आपण उभे आहे, कारण सद्गुरू म्हणतात माणूस ही परमेश्वराची विलक्षण कलाकृती आहे. काय आहे? कलाकृती, सर्वोत्तम. कशी? सर्वोत्तम. म्हणजे मानवी शरीर हे साक्षात. माईक नाही वापरलं चालेल का? कारण आवाज करतोय. माईक पाहिजे? माझा असा आवाज येतो का? नको ना माईक? नको ना? तुम्ही शांत राहिला तर ऐकता येईल, कारण याचा आवाज होतो. तर हे बघा, आता येतोय. हा, तर सद्गुरू असं म्हणतात, मानवी शरीर म्हणजे साक्षात परमेश्वर. कळलं? आपलं शरीर म्हणजे साक्षात परमेश्वर. मग म्हणूया आपण गाणं, मूर्तिमंत परमेश्वर साक्षात हे शरीर, साक्षात हे शरीर, त्याची जोपासना, हीच त्याची जोपासना, हीच उपासना. मूर्तिमंत परमेश्वर, साक्षात हे शरीर, साक्षात हे शरीर. लक्षात आलं? मूर्तिमंत परमेश्वर आहे. कसं आहे? मूर्तिमंत परमेश्वर. किती पैसे दिलं तर हे शरीर विकत मिळेल? मिळेल? मी तुम्हाला 10 लाख रुपये देते, मला एक डोळा द्याल? 20 लाख देते, एक किडनी द्याल? काहीच नाही तर दात पाडून द्याल? मग एवढे पैसे दिले तर आपल्याला शरीर मिळणार? मग आम्ही काय म्हणतो, देवाने आम्हाला काही दिलं नाही. देवाने आपल्याला खूप दिलंय, पण आम्ही म्हणतो की आम्हाला काही दिलं. बरं, नुसतं शरीर नाही, म्हणजे एक एक अवयव. कोहिनूर हिरा काय असे डोळे आहेत बघा, बरोबर? म्हणजे सद्गुरू म्हणता शरीर, human body is wonder of wonders, king of miracles. काय? Wonder of, king of. बघा डोळ्याला जरा हे कचरा येतोय म्हटल्यावर लगेच डोळे मिटतात ना, पाण्याबरोबर तो कचरा निघून जातो ना. या पापण्यांमुळे तो सुरक्षित आहे ना. कान कसे वाढले? लहान होता तेव्हा तुम्ही केवढे होते? म्हणजे आता कान एवढे वाढले का हातासारखे, इकडून तिकडून? नाक वाढलं का? नाही ना. नाही तर ते साडीचा पदर तसं नाक टाकावं लागलं, बरोबर? म्हणजे हे सगळं प्रमाणात वाढलं ना. म्हणजे ही मानवी शरीर ही परमेश्वराने स्वतःच्या हाताने बनवलेली प्रत्यक्ष परमेश्वराची जिवंत मूर्ती आहे. मग त्याची जोपासना केली पाहिजे ना. मग आपण त्याला काय देतो? शरीराला काय देतो? अन्न देता. मग चांगलं देता का वाईट देता? आता गणपती येणार, त्याच्यासमोर सिगरेटचा ब्रँड ठेवतो का? दारूचा पेला ठेवतो का? गुटख्याचं पाकिट ठेवतो का? विडीचं थोटूक ठेवतो का? का नाही ठेवत? कारण तो कोण आहे? देव आहे. मग आपण कोण आहे? माणूस आहे. माणसाला कोणी बनवलं आणि देवाला कोणी बनवलं? शाबास, टाळ्या. बरोबर? म्हणजे लक्षात घ्या की तो देव आपण बनवला, आपण बनवून पण आपण त्याला वाईट देत नाही, आणि हे देवाने बनवलं पण त्याला आपण वाईट देतो. देतो की नाही? आता ही तरुण मुलं आहे, 7वी पासूनच गुटखे खातात, तंबाखू मळतात. माझी एक मैत्रीण आहे निपाणीची, तिकडे तंबाखू होतं, तंबाखूची शेती तिकडे खूप आहे निपाणी साईडला. ती म्हणते गाढवं पण तंबाखूला तोंड लावत नाही. कोण? मग गाढवं पण तंबाखूला तोंड लावत नाही आणि माणसं नुसते असे मळवून मळवून मळून करून फिरतात.
गुटखे खातात, पिचकाऱ्या मारतात, सगळं लाल लाल करतात. खर्च किती लागतो माहिती आहे? एका वर्षाचा जो खर्च आहे ना साफसफाईचा, त्याच्यात आपल्या कितीतरी भारताची बुलेट ट्रेन येतील, एवढ्या आम्ही त्या रंगाने घाण करतो. नंबर 2, एवढंच नाही, जे ब्रिजचे जे लोखंडी पिलर आहेत ना किंवा बिल्डिंगचे पिलर आहेत, त्याच्यावर जर पिचकाऱ्या पडल्या तर तो लवकर खराब होतो आणि ती वस्तू लवकर पडते. कळलं? म्हणजे आपण एका बाजूनी आपल्या राष्ट्राचं नुकसान करतो हे आपल्या लक्षात येत नाही. कळलं? म्हणून सद्गुरू असं म्हणतात, माझ्या मागणं म्हणा, व्यसन म्हणजे विकत घेतलेली पीडा. आज मारू का उद्या मारू असं म्हणते ती दारू. संसाराला लागलेला चटका म्हणजे मटका. तोंडाला फेस आणते ती रेस. मग करायचं का हे सगळं? मुली म्हणे आम्ही कुठे सिगरेट ओढतो, हल्ली ओढतात बरं का, त्या हिरोईन ओढतात, करीना कपूर, त्या मोठे मोठे, म्हणून हल्ली मुली पण ओढतात. मुंबईच्या बघितलं ना तुम्ही, सांताक्रूज बांद्रा, मी मुंबईचे, तिकडे ओढतात का फॅशन? एक करतो म्हणून, दुसरा करतो म्हणून, तिसरा करतो म्हणून. त्याच्या विरुद्ध छत्रपती शिवाजी महाराज होते. जे सगळ्या लोकांनी केलं त्याच्या विरोधात जाऊन त्यांनी केलं, म्हणून ते एवढे मोठे झाले. लक्षात आलं? ज्या वेळेला यवनांचं राज्य होतं, आदिलशाह, निजामशाह, तिकडनं काय म्हणतात ते पोर्तुगीज, इकडनं इंग्रज, त्यावेळेला अशी भविष्यवाणी केली होती की 2000 वर्ष तरी हे कोणाचं राज्य राहील? मुस्लिम राज्य राहील. कोणाचं राज्य राहील? इस्लाम धर्मच राहील 2000 वर्ष, कोणी राजा होणार नाही इथे हिंदुस्थानात. त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्या मावळ्यांना एकत्रित करून चांगला विचार देऊन स्वराज्याची स्थापना केली आणि स्वतःला राज्याभिषेक करून घेतला. त्यामुळे हिंदुस्थानातली जी इतर राज्य होते ना छोट्याला, जर तुम्ही चुकीच्या मार्गाला गेले तर तुम्ही तुमच्याबरोबर कुटुंबाचा पण काय करता, घात करता. मुली पळून जातात, बरोबर, शिक्षण सोडतात. ते करायचं, प्रेम कोणावर करायचं आणि कोणावर? तुमचं आता कर्तव्य काय? तुम्ही आता कोण आहे? मग प्रेम कोणावर करणार आणि कोणावर? विद्यार्थी काय करतात? अभ्यास. मग म्हणा ज्ञान हाच देव आहे, अज्ञान हा सैतान आहे. मग प्रेम कोणावर करायचं? ज्ञानावर, देवावर. मग आपण म्हणतो ना, मला कोंबडी आवडते, मला चिकन आवडतं, मला अंडी आवडते. मग अंडी म्हणजे त्यांच्यावर प्रेम करतो का? खायला आवडते, बरोबर आहे. मग आपण प्रेम करायचं म्हणजे काय करायचं? सद्गुरू असं म्हणतात, अभ्यास करण्याच्या वयात अभ्यास केला म्हणजे सद्गुरू म्हणतात हा 3R formula आहे. इंग्लिश आहे ना तुम्हाला? रीड अगेन अँड अगेन. काय म्हणजे पुन्हा पुन्हा वाचा. किती वेळा वाचा लक्षात राहतं? हिला एकदा वाचून लक्षात राहतं, मला चारदा वाचून लक्षात राहत नाही.